मस्त यानं दुनिया धावली आपण.
माणसात आणले आता आम्हाला 1.5 एकर रान घेतले.
नाव खरं ह्यानं तर केलं आपलं. याचं वैशिष्ट्य आहे की आहे का
हां हां.
त्याचं कान म्हणजे महाराष्ट्रात कुठल्या वळवलं नाही ते.
अरे
उचला मान उचला.
चल
पुढे जाऊ चालते.
लांबडा सोड की, लांबडा सोड, लांबडा धर नुसतं हातात.
चल बाहेर, चल जा.
इकडे घे.
चल
काय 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 तुम्ही फक्त म्हणा.
चल बाहेर.
सरजाचं वय किती आलं?
सर मागे सर.
16 वर्ष.
16 वर्ष झाली.
16 वर्षे 8500 काय झालं.
सर.
8500
8500
चल बाहेर.
लिहून ठेवलंय.
चल जा.
भरपूर रेकॉर्ड सगळे. दादा एक झालते
त्याच्यापाशी 4,500 आणि आपल्या 4,000.
हां
7 7 झालते दादा, आपल्या 1500 झाले.
किती?
हां
दादाबाई 7000, आपल्यापाशी 1500, 2 वर्ष.
हां. असं हे ह्याच्या वयाचा वळू नसेल
लई गरम लई
ए
आता.
वळ नाही आता.
महाराष्ट्रात नाही
हे जी शर्यती लई वासर पळते ती
हां.
घ्या आता आपली गाई गाडीत बा.
पुढे
थांबा.
नाही, थांबा ह्यांना.
सरी
जाऊ जाऊ असू दे.
गाय घ्या नाही.
आता ह्या वयाचा वळू नाही कुठं.
महाराष्ट्रात नाही तेवढा बारकावर राहील नाही बैल एखादा असेल की पळा पिळायचा कोणाकडे तरी, पण
महाराष्ट्रात नाही अजून रोज 2 गुराई असं भुईला गोठ्या लमते या बेंबाट सुटलेलं.
हां
पण एवढा असा
आता तब्येत कशी ठेवली जरा
हां हां
आहे का
उठता बसता त्रास होऊ नये म्हणून थोडंसं एक टाइम खुराक आहे.
हां हां.
लय. आता तर तरुणपणापेक्षा जास्त पीड करायला लागला गाईला, गाई फेल जात नाही.
असं ना.
सरजा
इथं इथं दोघं पुढे पुढे.
वजन कमी झालं ना थोडं.
आपण म्हणूनच ठेवलाय का दुसऱ्याने ठेवलाच नसता.
सर
असा.
अजून बी गोवाली मागते ती, परत तिकडं गोव्याला टक्करी हरला की वाईट मार्गाला जात.
हां.
आता ह्याचा शेवटच हा सरजा ते सरजा.
आता हे बघितलं एखादा जर माणूस गावलं तरी जगू दिला नाही.
आता ते तुम्ही व्हिडिओ गेला सर कोण लई पळतोय नाना मोड्याचा
दोन इसने
हो हो हो.
निंबोड्यातला ह्याची
ह्याचीच पैदास.
15 महिन्याचा त्याचं लहानपणापासून तुम्ही
पैदास परत खळव्यात बंडू पाटलाचा
हां.
बैल
उलट्या पिढ्याचे दोन इसने द्या.
आता
डबल एस ना सोडून नुसतं हातात घे, सोडून सोडून
हा, तरी आणताना 4-5 कासर होत.
सोड सोड सोड, मोकळं मोकळं. सरजा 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 गे हे सरजा ग.
आता दोन. हट.
मालकांना बी जवळ नाही जायचं.
नाही नाही,
ए
नाही लई गरम, अतिशय गरम.
हां.
एवढ्या वयात बैल अशी राहत नाही.
इकडे काढा.
शिंग तोंड शिपूट
त्याचं कान म्हणजे महाराष्ट्रात कुठल्या वळवलं नाही ते.
ह्याच्या वयात 16-17 वर्षात एवढा ताव कुठला बैल नाही अजून गोट्या पेट्या
नाही.
कापड कापड अजून बदललं हाय असा आहे
दिसत नाही
कान
दुसऱ्या
कातन पितन.
तेवढं बघाय किती नाजूक
बायला काप
फक्त तब्येत अशी का एक
आड.
हां.
टाइम खुराक जरा वय झाल्यामुळे उठता बसता त्रास होऊ नये म्हणून.
बरोबर.
दिदी पण
कान लय बारीक हा.
कान अगदी सशागत आहेत.
हे महाराष्ट्रातल्या बैलाला नाही.
अश्व लय पळाला श्यामा वाघमोडेकडं, श्यामाप्पाकडे पहिल्या
हा.
बंदीच्या काळातला हिंद केसरी बाप पाळणारा,
बंदीत घेतला होता. 10 वर्षापूर्वी 5 लाख रुपयाला घेतलं होतं प्रकाश दादा प्रस्तावड्याची.
चौथी पिढी तिसरी पिढी आहे जी पाळणारी. त्याचा बाप पण सोन्या एक नंबरचा
हा. हा.
झऱ्यातल्या सोन्या
राजाराम निंबाळकर या गुरातला ह्यो.
हा.
आणि आता हे जे तर वासर तुम्ही बघताय आता किती 15-16 महिन्याच वासर आहे लिंबूडचं.
सलगरी खाणी, प्युअर सलगर,
म्हणजे ह्याच्या वंशावळीत
हे रक्तात आहे,
रक्ता शर्यत आणि करंट.
आहे आहे ना.
सर हरे हरे काय
फेलच नाही.
गाड्याला पण लय पाहिजे पुण्यात.
सर सर मग
आम्ही आता 10-12 वासरं ते
नको नको तू येऊ नको, जाऊ नको, झाडा झाडा सोड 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 सोड.
नागाकच फुसकारतोय हा.
उकरू उकरू सगळी उकरू बैठ उकरू सोडीला ढेर सोडी सोडीला उकरू दे.
नाग सुद्धा काय नाही. गप
गॅप
दात सगळे.
शाबास सरजा
दात असं पळून जाऊन धडक दिली त्यानं खायला बैलगाडीला
हा.
मालकानं पारून आणले.
दोन दात तुटलं होतं.
असं सरजा की सर
20 किलो 20 किलो
सर सरे नको नको. अजून पण सर एवढा आपण सर्जा आणला ना, एवढा का आमचं नशीब की मोठा लक्ष आणि छोटा लक्ष कसा बैल पळत होती, तसं बारका लक्ष सर्जा
हा. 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 हा.
तुम्ही आल्यापासून बघितलं 7-8 गाय झाल्या, गाडीला गाडी
आणि छोटा सर्जा आला.
हा.
आणि अजून पण लोकांचं हीच बैल लावायचं हे आहे. हा माणूस म्हणजे सर बस
त्यांच्या डोक्यात आहे हा.
मग जुने वंशावळ जपायचं, शर्यतीला पळवायचं.
कान जे आहे ते नाही त्याचं
हा.
कान गळा
जगात बैलाला नाही ते जगात महाराष्ट्रात.
अजून ती गोट्यात एक तर सुटली का चौशातच गोट्या हातभर सुटते, ते दिसत नाही चापल्यावानी बैल दिसते.
सर्जा
सर
बैल दारात डरकला पैसे फिटलं.
असं ना.
आमच्या वडिलाच म्हणत होतं दारात बैल डरकाय पाहिजे,
हा.
ए
तालमीत पोरानं दंडावर ठोका टाकला पाहिजे.
हा.
सर
ती अजून पण आमच्या बाबांचं हे आहे, दारात बैल
सर सर जगे.
हा.
तालमीत पैलवान.
हा.
हा पण बैल डरकला तरी गावात म्हणजे
आणि अजून एक गाय फेल नाही, तीनच लावतो तो सकाळ
नाही हा?
पाहुणं जरी आलं तर बैल पहिला राम राम घालतोय
दुपार
हा.
मग आम्ही.
सावकाश सावकाश. तुम्ही बघितलं आल्यापासून
ए
हा.
किती गाय येते त्या
गप गप सरजा गप.
इकडून
मग ह्याला अजून तीन गाय येते.
रोज 3-4
रोज दिली 3 बिन 4 बिन ज्याची मर्जी होईल.
येईल तेवढ्या 15-15 10-10 धावले.
त्याच्या एवढ्या टेमना कुठल्या बैलाला
पाबळ पुणे जिल्हे पाबळपासून गोरे येते इकडे कोकणाला
नाही.
पुण्याला एकदा सावळ्यान ही गेली ती सुंदर.
हा.
एक दिवशी 20 गायला भरवलेले, एकटाच होत.
एकटाच. पण आता म्हातारपणी नाही येड्यावून लागला डबल करा,
ऐकूनच
आता लय करत
हा.
जवानीत नव्हता एवढा करत. आता पाणी ठेवलं तर भांडी सरळ ठेवणार,
हे डबल पिळ्याची असं नाही, बनवून घेतलं ते उलट्या पिळ्या उमेश वाघमारे
हा.
भांडी पुढे ठेवली तरी कानावलं
नाझऱ्याकडे.
आत कलस वायराय द्या.
करतो.
होय
10 बादल्या महिन्याला 10 बादल्या भात करतो.
लोकांना काय वाटतं बैल का खराब, पण त्याच्या वयासाठी आपण
जरा बोजा माणसं म्हणते तब्येत का नाही, पण वय
हां हां
गाईवरनं एखादा पडला गेला.
झाल्यावर लई बोजा येऊन परत त्याला उठता बसता येत नाही,
एकदा झालं ना तसं गाईवरनं
हां हां
जखमा होते रे सर.
पडला होता,
बरं का,
हां
राग सहन झाला नाही.
माणसावाने वयस्कर बैल झाला की त्याला जखमा होते आणि ते एकदा बसलाही परत उठत नाही, त्यामुळे त्याला एक टाइमच खुराक आहे आणि त्याला पचनक्रिया होईल असं खुराक.
हां
ह्याचं वैशिष्ट्य आहे की आहे का, ऐ!
हां हां
ऐ! ऐ!
हरजा
गाय लावूनच बैल मरल.
हां
आज कधी माझा आज लिहून म्हणजे बोललेलं वाक्य ध्यानात ठेवा, पण असा सोडणार नाही, मरणारच गाय लावूनच मरणार, म्हणून असा नाही मरणार,
हां. म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत काय लावणार है ना?
शेवटपर्यंत.
शेवट पण गाय लागणार.
बैल आणाय पैसे दोस्तांनी दिल तर निंबवड्याच्या बैल ठरला की पक्का दादा बी दुसऱ्याला देत नाही, त्यांना घेऊन बी आम्ही दिल
हां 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 हां
अजून पण काळी थार करतोय गायवर सोडायला.
नाही ना अजून
बरीच वळवाले सर काय म्हणायचे,
सलग डरकी कुठलाच बैल टाकत नाही.
हां.
नवा दादा तुम्ही भाऊ भाऊ पाहिजे, एवढा बैल मारतोय पण अजून पण घरादाराची इच्छा होत नाही बैल द्यायची. लई
नाही.
नाही, शेवट करणार ऐकत नाही.
शेवट जागेवर मारता यानं दुनिया धावली आम्हाला.
माणसात आणले आता आम्हाला 1.5 एकर आम्ही घेतलेले.
नाव खरं ह्यानं तर केलं आपलं.
आता बोर आहे सध्या 1 एकर वैर नाही त्याच्या आशीर्वाद त्याला इथंच बोर मारली, येईल त्या गायला धुवून देतो तुम्ही भेटली, प्रत्येक गाय धुवून देतो, धुवून चहा पाणी नाश्ता जेवण करून त्याला गाडीत भरून.
हां. हो.
ह्याच्या आशीर्वादाने ती छोटा सर्जा आला.
हा आता सर त्या तिथं उभा राहावा एक आणतोय आम्ही तेवढे घ्या दाब अफवा बघलो.
हां हां.
दुसरं नाव
काय करू
अरे
अरे बांध
पायात बघितला कसं चालतोय
हां.
अजून बांगडी कशात बिघडलं नाही,
अजून छडा हाय.
पुढे
पुढे पुढे
बस
बिघडला नाही अजून कशात.
कशात बिघडला 17 वर्ष अजून बी झुपला चांगल्या वासराला पळू देणार नाही,
महाराष्ट्रात
हां.
त्याचं म्हणाय की तुम जळ पण तुम्हाला पीळ जळा ना ह्या अवलादीचा बैला बैला लय ठीक.
अजून एक फेरा तर चांगल्या वासराला पळू देणार नाही.
नाही.
त्याचं ल्याक मेलं, बंद पडलं, बडवलं, नातू बंद पडायला बघत आला पण हे चालू आहे.
हां.